खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
बाज आमदाराचं करायचं काय? बाज आमदाराचं करायचं काय? अशोक थोरात सरांचं निलंबन मागे घ्या, मागे घ्या.
राजकीय निलंबन मागे घ्या, मागे घ्या. राजकीय निलंबन मागे घ्या, मागे घ्या. सूडबुद्धीने केलेलं निलंबन मागे घ्या, मागे घ्या. राजकीय निलंबन मागे घ्या, मागे घ्या. सूडबुद्धीने केलेलं निलंबन मागे घ्या, मागे घ्या. अरे, या आमदाराचं करायचं काय? या आमदाराचं करायचं काय? राजकीय निलंबन मागे.
पैसे घेऊन प्रश्न विचारणाऱ्या आमदाराचं करायचं काय? पैसे खाऊन प्रश्न विचारणाऱ्या आमदाराचं करायचं काय?
टिकू द्या, टिकू द्या, चांगले अधिकारी टिकू द्या. अरे, बीड जिल्ह्यात टिकू द्या, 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 टिकू द्या. अरे, बीड जिल्ह्यात.
काल अचानक माननीय आमचे respected civil surgeon doctor Ashok Thorat sir यांचं अचानक निलंबन झाल्याची खबर आली. बीड सिव्हिल हॉस्पिटलला आणि एकंदरीतच बीड जिल्ह्याला गेल्या खूप दिवसापासून अतिशय सेन्सिबल व रुग्णसेवेचा तळमळा असणारे सिव्हिल सर्जन, अतिशय कार्यतत्पर व तेवढेच जुनाईन सर्जन असणारे अशोक थोरात सर बीड जिल्ह्याला लाभले होते. परंतु अचानक त्यांचे असे निलंबन झाल्यामुळे बीड जिल्ह्याची रुग्णसेवेची अतोनात आणि न भरून येणारी हानी झालेली आहे. त्यामुळे या घटनेचा आम्ही अतिशय तीव्र शब्दात आणि तीव्र भावनेने निषेध करतो. तसेच लवकरात लवकर सरांना सेवेमध्ये परत रिइन्स्टेट करावं आणि आमच्या बीडलाच करावं, ही आमची प्रमुख मागणी असणार आहे. बीडची खूप जास्त विस्कळीत झालेली घडी सरांनी व्यवस्थित बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामध्ये खूप जास्त सक्सेस पण मिळालेला आहे. गेल्या काही काही दिवसापासून मी बघतोय की रुग्णसेवा जी गोरगरीब जनतेला नितांत आवश्यक असणारी सिव्हिल हॉस्पिटलला अतिशय उच्च दर्जाची आणि तत्परतेने अशोक थोरात सरांच्या मार्गदर्शनाखाली मिळत आहे आणि सर्व आम्ही डॉक्टर्स पण तिथे अत्यंत कार्यतत्परतेने व कर्तव्यदक्षतेने काम करत आहोत. हीच घडी बीडच्या जनतेसाठी खूप जास्त आवश्यक आहे आणि त्यासाठी माननीय थोरात सर हेच आमचे बीडचे सिव्हिल सर्जन असणं खूप खूप आवश्यक आहे, अशी मी कळकळीची मागणी करतो. धन्यवाद.
बीड जिल्ह्यात टिकू द्या, टिकू द्या.
कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचा बळी घेणाऱ्या सरकारचा, कर्तव्यदक्ष सरकारी अधिकाऱ्याचा बळी घेणाऱ्या सरकारचा.
भ्रष्ट आमदाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर. भ्रष्ट आमदाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर. भ्रष्ट आमदाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर. कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचा बळी घेणाऱ्या भ्रष्ट आमदाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर. या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचा बळी घेणाऱ्या भ्रष्ट आमदाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर.
थोरात साहेबांचं निलंबन.
अशोक थोरात साहेबांचं निलंबन. डॉक्टर अशोक थोरात साहेबांचं निलंबन.
मागे घ्या, मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या,
मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या,
मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या.
थोरात साहेबांचं निलंबन मागे घ्या.
जाणीवपूर्वक राजकीय बळी देणाऱ्या सरकारचा निषेध. कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचा राजकीय बळी देणाऱ्या सरकारचा, कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचा राजकीय बळी देणाऱ्या सरकारचा मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांच्या मागे मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या.
डॉक्टर अशोक थोरात साहेबांचं निलंबन.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.